श्री रामनवमीचे औचित्य साधत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वैद्यकीय प्रतिष्ठान संचलित डॉक्टर हेडगेवार रुग्णालय आणि Shri Ramchandra institute of medical science यांच्या नव्याने सुरू होणाऱ्या महाविद्यालयाच्या निमित्त आजपासून ते श्रीरामनवमीपर्यंत म्हणजे सतरा एप्रिलपर्यंत प्राथमिक तपासणी शुल्क मोफत दरात आकारण्यात येईल. तसेच काही विशेष तपासण्यामध्ये पंचवीस टक्के सूट तर शस्त्रक्रियेवर पन्नास टक्के पर्यंतच्या सूट देण्यात येणार आहे.
काय सांगाल सर, आज पत्रकार परिषद ठेवण्यात आलेली, काय अ, महत्त्वाची माहिती दिली?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वैद्यकीय प्रतिष्ठान याच्यातर्फे चालवलं जाणारं डॉक्टर हेडगेवार रुग्णालय आणि doctor Shriramchandra institute of medical science जे आता नवीन प्रस्तावित जागेत येत्या तीन महिन्यात सुरू होणार आहे. तर येत्या रामनवमीपर्यंत, साधारणतः सतरा एप्रिलला रामनवमी आहे, तर पुढच्या एका महिन्यासाठी आपण गरजू रुग्णांसाठी काही सवलतीच्या दरामध्ये तपासणी आणि उपचार याची एक योजना आपण आज सुरू करतोय. याच्यामध्ये पहिल्या येणाऱ्या दोनशे रुग्णांना वीस रुपये इतक्या कमी सवलतीच्या दरात तपासणी करण्यात येईल आणि त्याच्यापैकी ज्यांना काही ओपीडी बेसिसवर लागणाऱ्या ज्या निवडक रक्ताच्या तपासण्या आहेत, एक्सरे आहेत, याच्यामध्ये पंचवीस टक्क्यापर्यंतची सूट आपण देतोय. मग या रुग्णांना जर का कुठल्या ऑपरेशनची गरज पडली किंवा त्यांना ऍडमिट व्हावं लागलं तर ऍडमिट झाल्यानंतर सुद्धा ठराविक ऑपरेशनसाठी आणि त्यांच्या ऍडमिट राहण्याच्या खर्चावर पण आपण पन्नास टक्क्यापर्यंतची सूट देण्याचा या योजनेद्वारे प्रस्ताव आपण सगळ्यांना सांगतोय. या योजनेद्वारे आपण जास्तीत जास्त गरजू रुग्णांना या उपचारासाठी आणि त्यांच्या शस्त्रक्रियांसाठी मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त करतोय आणि जास्तीत जास्त गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असं मी आवाहन या निमित्ताने करतोय. याशिवाय इतर सर्व योजना, महात्मा फुले जीवनदायी योजना असेल, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना असेल, यांच्या सुविधा अखंडितपणे या सोबत सोबतच चालू राहणार आहे, जिथं पूर्णपणे मोफत सुविधा रुग्णांना मिळत असते.